नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या डब्यासाठी व्हेज सँडविच कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. हे सँडविच तयार करायला अगदी सोपं आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही सँडविच तयार करू शकता. त्याचबरोबर सँडविच म्हटलं की मुलांना खूप आवडतं. काही मिनिटांमध्ये डबा फस्त होईल, पण ते सँडविच पौष्टिक कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर या सँडविचचं जे स्टफिंग आहे ते मी खूप साऱ्या भाज्या वापरून तयार केलेलं आहे, त्यामुळे मुलं अगदी आवडीने खातील आणि त्या भाज्यातून मुलांना भरपूर असं पौष्टिक जीवनसत्व मिळेल. तर अशा पद्धतीने तुमच्या घरात ज्या भाज्या असतील त्या भाज्या वापरून तुम्ही हे स्टफिंग तयार करू शकता आणि मस्त असं सँडविच काही मिनिटांमध्ये तयार करू शकता. करायला अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे, मुलांच्या आवडीचं आहे आणि त्याचबरोबर हे पौष्टिकसुद्धा आहे. हे आपण नक्कीच बनवू शकतो. तर या टिफिनच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आजपर्यंत जेवढ्या टिफिनच्या रेसिपी झालेल्या आहेत त्या रेसिपींची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्या रेसिपी पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज सँडविच बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या, त्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोबी आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेली आहे, याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे. हिरवी मिरची बारीक कट करून किंवा चॉप करून घ्यायची, ती चवीनुसार तुमच्या घेऊ शकता. शेजवान सॉस 1 चमचा आणि टोमॅटो केचप 1 चमचा आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे, त्याचबरोबर ब्रेड लागणार आहे. तर सुरुवातीला आपण याचं स्टफिंग तयार करून घेऊया. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपण सुरुवातीला या सगळ्या भाज्या घालून घेऊया. भाज्या शक्यतो बारीक कट करून घ्या किंवा चॉपर असेल तर चॉप करून घ्या. एकदम बारीक अशा या भाज्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. नंतर यामध्ये घालूया शिजवून घेतलेला बटाटा. बटाटा असा छान हाताने कुस्करून घ्या किंवा किसणीने तो किसून घेतला तरीही चालेल. बटाटा छान मॅश करून घेतला. यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूया. त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक करून मुलांच्या आवडीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालावी. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा शेजवान सॉस, त्याचबरोबर 1 चमचा टोमॅटो केचप. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता हे जे स्टफिंग आहे ते छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये मी शिजलेला बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे याचं जे स्टफिंग आहे ते छान एकजीव झालं आणि त्यामुळे या भाज्या सगळ्या व्यवस्थित ब्रेडमध्ये बसतील. आता आपण सँडविच तयार करून घेऊया. 2 ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या. यामध्ये आपण टोमॅटो केचप आणि शेजवान सॉससुद्धा लावलेला आहे, घातलेला आहे. त्यामुळे ब्रेडच्या स्लाइसला शेजवान सॉस किंवा बाकीचं काही लावण्याची अजिबात गरज नाही. आपण ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी बनवतो, त्यामुळे यामध्ये मी मेयोनीजचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त सॉसचा वापर करून हे सँडविच तयार करते आहे. याच्यावरून दुसरी स्लाइस ठेवूया आणि व्यवस्थित इथे आपलं हे सँडविच तयार झालं. आता आपण हे भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवरती सँडविच टोस्टर ठेवलेला आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. आणि एका बाजूला असं तेल लावून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे सँडविच टोस्टर बंद करायचं आहे आणि दोन्ही बाजूनी एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिट झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने हे पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 मिनिटभर आपल्याला एकदम बारीक गॅस ठेवून हे छान भाजून घ्यायचं आहे. खूप फुल गॅस ठेवू नका, नाहीतर आतल्या ज्या भाज्या आहेत त्या छान वाफवल्या जाणार नाही, कच्च्या राहतील. त्यामुळे एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे सँडविच छान भाजलेलं आहे. हे पहा, एकदम मस्त रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण हे काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. मस्त. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा करून घेऊयात. तर सुरुवातीला एका बाजूला तेल घालायचं किंवा तुम्ही इथे बटरचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते छान असं खरपूस रंग येतो तेल लावल्यामुळे. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. मुलांसाठी बनवताय तर तुम्ही यामध्ये तूप घातलं तरी सुद्धा चालेल किंवा बटर घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित आपण छान भाजून घेऊया. मस्त असं वरून क्रिस्पी आणि आतून पौष्टिक असं हे सँडविच आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय वरून हे किती क्रिस्पी झालंय, तुम्ही आवाज ऐकू शकता. हे पहा, अशा पद्धतीने जर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हे सँडविच करून दिलं तर अशा पद्धतीने मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाज्या जातील. तर आपला हे सँडविच करण्याचा एकच उद्देश आहे, तर यामधून मुलांच्या पोटामध्ये सगळ्या भाज्या जातात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आतून तुम्ही पाहू शकता भाज्यासुद्धा मस्त अशा छान शिजलेले आहेत किंवा ह्या वाफवलेल्या आहेत. तर तुम्ही छोट्याशा भुकेसाठी मुलांना अधूनमधून घरी खाण्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. तर मस्त आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही मस्त आणि सोप्या पद्धतीने सँडविच मुलांना देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.